नेमकं काय म्हणण्यात संतो देशमुख जे आमचे आहे त्यांचं जो मर्डर झाला त्यांना टॉर्चर करू करून जी मारलं त्याच्या संदर्भात मी मानवी राष्ट्रीय मानव कायला पात्रपत्र दिलेलं आहे आणि त्यांना मागणी केली की या प्रकरणाची सखोल चौकशी कशी झाली पाहिजे याच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ज्या यंत्रणा आहेत त्यांना तुम्ही आदेशित केलं पाहिजे आणि आपण स्वतः त्याच्यात लक्ष घाला मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी तसा शब्द दिलेला आहे की आम्ही त्याच्यात पूर्ण लक्ष घालू आणि त्याप्रमाणे ते आम्हाला महाराष्ट्र शासनाला आदेशित करतील आम्हाला न्याय देतील मानवाधिकार आयोगाने जे तुम्ही तक्रार केली आहे त्या तक्रारीत अजून काय काय मागणी करण्यात आली राष्ट्रीय मानवकाधिकार यांना जे मी पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझी एवढीच मागणी आजच्या दृष्टीनं की या मर्डर केसमध्ये आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि याच्या जे जे काही पोलीस यंत्रणा जे कोणीच दोषी आहेत त्याच्यात मी दराडे नावाच्या पीआयच्या बाबतीत मी बोललेलो आहे गणेश मुंडे हे दोन माणसं मला जेवढं दिसतंय प्राथमिक याच्यामध्ये की या दोघांचा या याच्याशी काही ना काही या खंडणीखोर माणसांची या खंडणीच्या आरोपात असणाऱ्या लोकांशी संबंध आहे त्याच्यामुळे यांना तपासलं पाहिजे त्यांचे सी जा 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 आर काढले पाहिजे म्हणजे आमच्या मर्डरच्या केसला त्याची लिंक होईल आणि ही लिंक असते त्यांना सह आरोपी केला पाहिजे